बर होय चालतंय चालतंय. टक्कर लागली की नाही आम्ही आम्ही म्हणत नाही.
ए राहू दे.
दोन म्हणलं नाही सोडवा सोडव. ए थांबा बस, पलीकडे घ्या पलीकडे घ्या. ए तुमचा इकडे रे तिकडे पलीकडे घ्यायचं, मध्ये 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 हा तिकडे घ्यायचं, मागे जायचं नाही कोणी सुद्धा, दोघांनी फक्त जावा. ए सत्यवान काका धनु तुझ्यापाशी तिथं टक्कर लागली पाहिजे. हा पलीकड पलीकड तिथं अजिबात पाठीमागे पळायचं नाही. ए पलीकड पलीकड, ए पाहुणा पलीकड पलीकड पलीकड, मध्ये नाही मध्ये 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 नाही मध्ये नाही मध्ये नाही मध्ये चल. हा शाबास शाबास शाबास. हे सण सुद्धा कोण नका बघा वाघ आहे तर तिकडे टाळायला गुंडायचं तर उडवत्यात आहे नुसतं. शेपट लावून घ्या. हे टायमिंग आहे दहा मिनिटं टायमिंग आहे. बाकी चला मागे. हे सुनील भाऊ शहाणपणात तिकडे टाळायला रोज तर असं निघाले असते की लागावं माझील पण आज लय मस्त आहे बघ. निघाले दोन आपल्याने काढा, बाकीची बसा खाली. हा चला बाजूला खाली बसा, चला बाजूला. ए धनु खाली बसो, दोघ जण फक्त दिलीपांना तिथं. दिलीप दोघ जण फक्त तिथं, बाकी खाली बसा. बघण्यासारखी टक्कर आहे. दहा मिनिटं टायमिंग आहे, दहा मिनिटं. हे सत्यवान काका बसा खाली तुम्ही. बसा खाली. हे सुनील भाऊ बसा खाली. दोन बसा खाली. दोघं फक्त थांबू बसा. हा सगळेजण बसा खाली. ओ तुम्ही मैदानात का उठून चाललाय पुढं? चला खाली बसा मागे इकडं. एक मिनिट संपला, नऊ मिनिट बाकी आहे ते. ही माझ्या समोर जे बसलो तुम्ही अजिबात उठू नका सांगतो तुम्हाला. जागा सोडणार तुम्ही. सीताराम कोळी इथं आपण माईक जवळ आहे. तिकडे यांना सांगायचं, यांना सांगा तिकडे काय करायचं तुम्ही वर. हा शांत बसायचं आहे. टायमिंग किती आहे? आबा आबा टायमिंग दहा. हा चालू मैदानातील टक्कर बघण्यासारखे. मैदानातील टकरीचं टायमिंग दोन मिनिट संपलेला आहे. आठ आठ मिनिट बाकी आहेत अजून टायमिंग. बरोबर का? बरोबर आहे का?
आणि मागं थांबले जाऊ ना पुढं. आणि
बदल करत नाही, जेवढं टायमिंग आहे तेवढं सांगणार, करेक्ट सांगणार. बघण्यासारखी टक्कर आहे, कोणी सुद्धा उठायचं नाही मैदानात ना. अजिबात उठू नका. दोन रेड मालक फक्त संघ जायचं, दुसऱ्या कोणी मध्ये जाऊ नका. तीन मिनिट चालू मैदानातील टक्कर आहे त्याची संपलेले. सात मिनिट बाकी आहे अजून. तीन मिनिट संपले, सात मिनिट बाकी आहे.
ए लांब आणि
तीन मिनिट संपले, सात मिनिट बाकी. चालू मैदानातील टक्कर,
ए राहू दे राहू दे.
चालू मैदानातील टक्कर दत्ता बडे विरुद्ध खंडाळी, बादल खंडाळी.
काय होतंय मग?
चालू मैदानातील टक्कर खंडाळी विरुद्ध दत्ता बडे.
होतं काय? काय फिरत नाही, आम्हाला माहित आहे काय करतोय.
बघण्यासारखी टक्कर आहे. चार मिनिट संपले, सहा मिनिट बाकी आहे अजून चालू मैदानातील टक्कर. चार मिनिट संपले, सहा मिनिट बाकी. कडेला गेली जरा टक्कर, काय होत नाही, चढाय येत येत अलीकडे येत. कोणी उठू नका, तेवढ्यापुरतं सरळ वर चढावर टक्कर येत नाही तुमच्याकडे. तेवढ्यापुरतं सरून बसा, हा काय फरक पडत नाही. हा
वर वर बाजूला.
ठीक आहे राजू भाऊ, तुम्ही
जरा खुराक लावा की.
कशा त्याच्या आईचा बोसडा.
चला सर, समान वन्य लावा, समान वन्य लावा. चला सर, पुढची जोड. सुनील भाऊ, ए सुनील भाऊ, आपलं आता घ्यायची
लावलं होतं सो. रेडा लई
घ्या आपले
मागच्या पर्यंत चालला होता की.
हम्म.
रेड आहे का?